नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनल व बळीराजा फेसबुक पेजच्या माध्यमातून आज मी माझा डेअरी फार्म बळीराजावर आपणास घेऊन आलो आहे. तर बघून घ्या मित्रांनो, पहिल्या वेतानं गाभण असलेली, जे की हिचे 8-10 दिवस शिल्लक खातं खाली होण्यासाठी, दाताला 4 दात असलेली, गावरान व सोलापुरी क्रॉस असलेली वगार विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो. बघून घ्या, वगार चार बाजूनं दाखवतो तुम्हाला. एकदम गरीब शांत असलेली वगार आहे मित्रांनो. हाईटला 4 फुटला 2 इंच कमी आहे. बघून घ्या, मानेला लांब एकदम, शरीरात कुसाळ आहे, पाठीमागे रुंद, समोर निमुळती आणि एकदम नरमसुद्धा आहे मित्रांनो. बघून घ्या बघा, चमड्या बिमड्याला एकदम नरमसुद्धा आहे शरीराला. कासाची वगैरे क्वालिटी बघून घ्या, सडा वगैरे मोठा ह्या ठोकर हात, कास वगैरे बघून घ्या मित्रांनो. 10 दिवस शिल्लक हात, बघून घ्या, एवढी शांत आहे वगार, पहिल्या नसलेली एकदम गरीब आहे वगार मित्रांनो. बघून घ्या, हाईटला 4 फुटीची, आज 8-10 दिवस शिल्लक हात मित्रांनो. पाठीमागून बघा, कवाडीला उचलून आहे. पाठीमागं सुद्धा झोळ शिल्लक आहे मित्रांनो, अजून लावायचं राहिले कास. पाठीमागून कास बघायचा. पहिल्या वेताला वगार आहे, सड मोठाले आहेत, सडामध्ये अंतर भरपूर आहे. हाईटला 4 फूट आहे मित्रांनो, दाताला 4 दात आहे. कानाचा, डोळ्याचा, शिंगाचा व पायाचा, शेपटीचा कुठलाही अंगरोग नसलेली वगार आहे मित्रांनो. म्हणजे डोळ्यामध्ये एक मंडळ नाही, कानं फुटके नाहीत, दात खुडके नाहीत, 4 दात झालेली वगार आहे नेमकेच. शेपटीला सरडा वगैरे काही नाही, पायाला वात नाही, एवढी पूर्ण गॅरंटीची वगार आहे मित्रांनो. आणि माय अंगाची सडाची गॅरंटी दिली जाईल. शेपूट गोंडा देखील पांढरा आहे मित्रांनो, बघून घ्या. हो का, बघून घ्या इकडल्या बाजूनं कासाची साईज, एवढी गरीब आहे वगार मित्रांनो, एकदम शांत. खालून बघा कास कसं लावाले, सडामध्ये अंतर बिंतर, सडाची साईज वगैरे बघून घ्या. दुधाच्या शिरा वगैरे हातीला बारीक. एकदम गरीब असलेली वगार आहे मित्रांनो. शिराला त्रिकोणी आकाराच्या, पाठीमागे रुंद कुसाळ, समोर मानेला बारीक. हिचे हिला स्वरूप एकदम साजेशी स्वरूप आहे मित्रांनो, बघून घ्या.
10 दिवस शिल्लक आहे तिचे. जर कोणाला घ्यायचं असेल तर माझा मोबाईल नंबर आहे 7020604867. या नंबरला माझ्याशी मोबाईलवर संपर्क करून व्यवहाराची बोलणी करू शकता मित्रांनो.